नमस्कार, हे बुटक्या लोटन नारळाचं लोडिंग जे चालू आहे हे दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीसला श्री प्रविण रजपूत सर असताना सरांचं कर्जत नेरूळमध्ये फार्म हाऊस आहे. पूर्ण पानं फाटलेली झाडं घ्यायची आहेत. आतल्या लाईनला जावा, पानं फाटलेली समजतं का तुम्हाला? तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी बघू शकता आपण. आता सिलेक्शन करून रोपं द्यायला चाललेले आहेत. हे बाई जरा बघू शकतोय, मी दाखवतो ये तुला. हा बघ, हे रोपं घे, हे घे, हे घे. सिलेक्शन करून रोपं द्यायची चाललेली आहेत. मलेशियन डॉर्फची अशा प्रकारचे नियोजन. सरांनी आपले जुने कस्टमर आहेत, पहिली रोपं घेतलेली आहेत. हा अडीच वर्षाचा नारळ आहे, बुटकी लोटन, साठ किलोच्या बॅगमध्ये. ए बाई जरा, अरे इकडे मी दाखवतो तेवढीच घेतो, पुढचं डोकं चालू नको. हां घे ते, ते घे, ते ते नाही ते तिचे,
ये वाले.
हां घे ते. बघू शकतो आपण बुटकी लोटन म्हटलं की हे लावले की आपल्याला दोनच वर्षात फळधारणा चालू होत्या. साठ किलोच्या बॅगमध्ये झाड आहे ती. जमिनीपासून फळधारणा चालू होते. एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. अशा प्रकारचे नियोजन. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर खात्रीशीर रोप बघू शकतोय, साठ किलोच्या बॅगमधील रोप. बाई इकडे हे काढ, हे हे काढ, तुला दाखवले तेवढं कर रे. ते नवं पुढलं, हां घे ते. नारळाची लागवड म्हटलं तर शार्पट खारपट जमीन कुठल्याही जमिनीत येत असते आणि जातीवंत रोपं असल्यामुळे आपल्याला फळधारणा लवकर चालू होते. खात्रीशीर रोपाबरोबर सर्व नियोजन, स्वतः माझ्या देखरेखीखाली रोपं भरायला चालू असतात. ठीक आहे, जे खराब रोप वाटते ते आपण बाजूला काढतोय, कारण कसं असतं शेतकरी बंधूंना रोपं आपण दे सिलेक्शन करून देण्याचं कारण रोपं चांगली सशक्त रोपं जातात. बघू शकतो आपण इथे पूर्ण पानं फाटलेली आहे झाडाची आणि बुटकी जात असल्यामुळे अडीच वर्षात एवढंच रोप वाढलेलं आहे. हे बघू शकतोय आपण. नारळ म्हटलं तर एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळधारणा होत्या. दुसरी लाईन बरे
सर ये क्या सर है?
नाही देणे का प्रकारचे जे रोप आपल्याला व्यवस्थित लावलं पाहिजे, शेतकरी बंधूंना रोपं चांगली गेली पाहिजेत, तशा पद्धतीसाठी स्टेप बाय स्टेप रोपं लावली जातात. आंबा पण बघ, वर वर नको आंबा. अशा प्रकारचे नियोजन. मग जे रजपूत सरांचं लोडिंग चाललेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. अशा प्रकारचे बुटक्या लोटन जातीचं लोडिंग चालू आहे. असं हे नियोजन चाललेलं आहे. कितना हो गया देख और आगे का बोल. बघू शकतोय आपण. भैया एक दे क्या है किसा रेट ए भाई हे दे. अशा अशा प्रकारचे हे नियोजन. बुटकी लोटन जात असल्यामुळे कमी दिवसामध्ये आपल्याला उत्पादन चालू होते. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रात सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. रोप लावली की आपल्याला दीड ते दोन वर्षातच फळधारणा चालू होते. नारळ म्हटलं तर शारपड खारपड दल दलदलीयुक्त जमिनीत खडकाळ जमिनीत येत असतो. त्यामुळे आपल्याला रोप लावले की लगेच फळधारणा चालू होत्या दोन वर्षामध्ये. आणि रोप एक हजार रुपयाला बसते. बघू शकतोय. भैया ही रोपं द्या सरांनी. आता रजपूत सरांनी बाकीची रोपं घेतलेली आहे. सफेद जाम असेल, चिंच असेल, बघू शकतोय आपण. खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन. भैया उचला. यानंतर आता आंबा लोडिंग असणार आहे. हे लोडिंग जे चाललं आहे हे कर्जत नेरळ नेरळ मुंबईसाठी.